कसं कार्य करावं, कुठल्या तळमळीने करावं, त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा कशी करावी, हे सांगण्याचं काम म्हणजे सुंदरकांड आहे. ते आमच्यासाठी आहे. म्हणून नेहमी नेहमी सुंदरकांडाचे पाठ केले जातात, प्रवचने केली जातात, वाचन केले जातं. हे त्यासाठी आहे, हे भक्तीचं प्रतीक आहे. तेव्हा जांबुवंतांनी सांग, अंगद म्हणला मी जाईल, मी जाऊ शकतो, तेवढी ताकद आहे माझ्यामध्ये, क्षमता आहे, परंतु मी लंकेतून परत येऊ शकेल याची मला शाश्वती नाही. कारण जाण्याची ताकद आहे, शतयोजन समुद्र आहे आणि तो उडून जायचं, लंघून जायचं आहे, परत येईल याची गॅरंटी नाही आहे. म्हणून अंगदाने ही असमर्थता दर्शवलेली आहे. आणि हनुमंत मागच्या बाजूला बसले, सगळी मंडळ मंडळी पुढे बसलेली आहे, हनुमंत महाराज मागे बसलेले आहे, बोलत नाही आहे, शांत आहे. आणि अंग हे जांबुवंताने बघितलं की हनुमंत बोलत नाही आहे. आता हनुमंत का बोलत नव्हते, त्याची दोन कारणं आहेत. एक तर हनुमंताला आपल्या शक्तीचं विस्मरण होईल असा ऋषींचा शाप होता की तुला कोणीतरी तुझ्या शक्तीची जाणीव करून देईल, आठवण करून देईल, तेव्हा तुझी शक्ती परत येईल, असा ऋषींचा शाप होता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आमच्यासाठी आहे की जो खरोखर बुद्धिमानी असतो, जो खरोखर शूर असतो, जो खरोखर वीर असतो, जो आपल्या भगवंताला समर्पित असतो, तो कधीही आपल्या तोंडून आपल्या स्वतःची बढाई करत नाही. हे हनुमंताचं चरित्र आम्हाला शिकवतं. नदीचं पाणी जिथे खोल असते ना, तेव्हा नदी संथ गतीने वाहते. ते पाणी संथ वाहताना दिसतं. संथ वाहताना पाणी दिसलं की समजायचं की इथे पाणी भरपूर खोल आहे. आणि पाणी जिथे कमी असतं ना, तेव्हा नदी खळखळ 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 करून वाहत असते. आपण म्हणतो उथळ पाण्याला खळखळाट फार. जे अज्ञानी असतात, ज्यांना आपल्या क्षमतांची जाणीव नसते, ती मंडळी नेहमी आपलं स्वतःचं गुणगान करीत असतात. हो, मी असं करतो, मी असं केलं, मी असं केलं, असं केलं. ते समजायचं की इथे ज्ञान अजून कमी आहे, इथे क्षमता अजून कमी आहे, ओळखून घ्यायचं आपण. आणि हे आपणही बोलताना हा विचार करायचा आहे.
बळेविन बोलू नये, समर्थ रामदास सांगतात. ते प्रतीक म्हणजे हनुमंत आहे. सुंदरकांडातून मला हे घ्यायचं आहे. आणि जेव्हा जांबुवंतांनी हनुमंताला सांगितलं की हनुमंता विसरलास का, अरे लहानपणी तू त्या सूर्याच्या प्रतिबिंबाला फळ समजून खाण्यासाठी उड्डाण केला होता सूर्याकडे, सूर्याला गिळायला निघाला होता लहानपणी. एवढा तू शूर आहेस, बुद्धिमानी आहेस, बलवान आहेस आणि या कार्यासाठी तू